बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री प्रकाश नावलकर लिखित कथा अवकाळी पाऊस. आज शनिवार, बाजारचा दिवस. पारू काकून सकाळी सकाळीच गण्याला गोनपाट घेऊन बाजारात मोक्याची जागा धरायला पाठवलं. उसाची लागण करताना चार पैक हाताशी मिळतील या आशेवर सरीसरीतनं टाकला भाजीपाला तरारून आला होता. हिरीवरच्या पाण्यानं औंदा कमालच केलती. गत्तसाली माळवं करायचं म्हणून सगळी बैजवा राखणी करून बी पदरात काय पडलं नव्हतं. औंदा मातूर लावणीच्या सरीतनं उसासोबत भाजीपाला बी मायंदाळ झालता. तोच भाजीपाला ऐकून कुणा कुणाकडनं उसनं आणलेलं पैसं द्यायचं होतं, म्हणूनच पारुकाकू गडबडनं सगळी आवराआवर करीत होती. चुलीवरल्या तव्यावर टाकलेली भाकर चर्र चर्र आवाज करीत फुगून मट्ट होत होती. तसा पारुकाकूंचा हात बिगीबिगीनं हलत होता. परातीत भाकरी थापडताना हातातल्या काकणाची मंजूळ किनकिन गुंजत होती. वायल्यावरल्या भगुन्यातनं सुक्या सांडग्याचा सुवास घमघमाय लागला होता. इंगळावर भाकरी परतताना फुगणाऱ्या भाकरीतनं निघाल्या उंजाळ वाफेनं पारुकाकूंची बोटं भाजायची. खरं त्याची तमा न करता ती लगबगीनं सगळे आवराआवर करत होती. तुका तात्या सकाळीच न्याहारी करून शेताकडे निघाला. जाताना गण्यानं जागा कुठशी धरली ते बघावं म्हणून तो बाजारच्या वाटेला लागला. तात्याला बघून कट्टीवर बसला मोत्या शेपटीवर करत तात्याच्या मोहरं निघाला. शिवाबा आणि भीमादा डेरीला दूध घालून दुधाचं फॅट का लागत नाही यावर चर्चा करत बोलत उभा होता. तोवर तुका तात्याला बघून भीमादानं हळी दिली. ये तुकादा, काय येरवाळी निघालास? काय जोडना? कसली का जोडना काय फिरना? गण्या गेलाय पुढे जागा अडवायला, तेच बघावं आणि शेताकडनं फिरून यावं म्हणून चाललोय. हय का? बरं जाशील म्हणस, ये चा घेऊया. अरे आत्ताच पिलाय की चा. न ग बाबा. काय मर्दा, गड्यानं चाला आणि बाईनं कुकवाला कधी नाही म्हणून रे रे. शिवबा म्हणाला. होय होय, आता तू शिकव मला. बरं सांग सांग, 2 मध्ये 3 कराय. हा आत्ता कसं? ए पोरा, ए जावाल्या, अरे 2 मध्ये 3 करून आण रे. हो होय जे, आणतो की.
ते नव्ह, सांच्याला काय मिटिंग बोलावली का देवळात? च्या पिता पिताच भीमादानं इशय काढला. होय तर, तुला नाही वाच ना? अरे हाय म्हणून तर विचारतो या नव्ह. इशय काय नेमका ते तर कळायला पाहिजे का नको? अगा तुकादा, औंधा कारखान्याची इलेक्शन आहे ना. अरे तिच्या माईला, तरीच पाटलाने सांगावा धाडलाय मला. आत्ता आलं ध्यानात माझ्या. होय का शिवाबा, गत साली दिलेल्या दरापेक्षा 4 पैसे जास्त मिळतील ना औंधा? तुकादा म्हणाला. अरे मग न मिळायला काय झालं? चौथाई देऊन हातात काय बी शिल्लक राहत नाही का? यावर्षी ऊस बी चांगला भरलाय पेरात. गतसाली हातात आल्यालं सोयाबीन डोळ्या देखत पाण्यात कुजलं. वावरात गुडघाभर पाण्यात भिजल्या सोयाबीनकडे बघत बघत म्हाताऱ्याचा जीव गेला का? हे बोलता बोलता भीमादा भरून आलेलं डोळं खांद्यावरल्या टायलानं पुसत पुसत बोलायला लागला. मुलकाचा महाग बी बिवाळा काळ्या आईच्या कुशीत पेरायचा. ना कसल्या परताव्याची हमी ना कुणाची मदत. फकस्त राब राब राबायचा आम्ही शेतकऱ्याने. <laughs> जगाचा पोशिंदा आहे म्हणत्यात म्हणत्यात. खरं त्या पोशिंद्याला दर साली भीक मागायला लागते. त्याचं घर जाळून कोळशाचा धंदा केल्यासारखं भिकाला लागायची पाळी आली आहे आमची. मोरल्या साली पुरीचं हात पिवळं करायचं म्हणतोय. कसं करायचं ते त्या परमेश्वरालाच ठावा. शांत हो भीमा, शांत हो, समद ठीक होईल बघ. अरे वर बसलाय ना मग, हाय की त्याला काळजी? कसली काळजी काय फिळजी खोळ्या, डोळे झाकून बसलाय तो. रोज मर त्याला कोण रड? दर सालाची हीच गत आहे आम्हा शेतकऱ्यांची. असं म्हणून त्यानं इशाय काढला. सांजच्या मिटिंगला काय काय ठराव मांडायचं ते आजच ठरवूया सगळ्यांनी मिळून. सगळ्यांनी बोललं तर एकीचं बल दिसून येईल. बघा जाणत्यापणानं तूच बोल की शिवाबा. अरे मीच का ठेका घेतलाय काय? तसं नव्ह, तुला जरा बोलायला येतंय म्हणून. चार माणसात उठ बस हाय तुझी, म्हणून तुला म्हणाला आम्ही. तंबाखूची पुडी काढत तुकादा बोलला. तसा भीमादानं बी सुरात सूर मिसळला.
वय वय तुकादा, बरोबर बोललास बघ. शिवाबानं जरा जाणत्यापणी बोललं तर बरं होईल का? अरे मी काय बोलाय घाबरतोय का काय? कुणाच्या बाज खाऊन मिंदा नाही मी, हक्काचं मागतो या. असं म्हणत तुकादानं मिळून दिल्या तंबाखूची चिमट दाताखाली घातली. हे समद बोलणं चालू असताना परटाच्या रामाचं लक्ष बरोबर बोलण्याकडे होतं. कपड्यासनी इस्त्री करता करता चौकात घडणाऱ्या साऱ्या बातम्या रोज सांजाला पाटलाच्या वाड्यावर पोस्ती करणाऱ्या रामाचं ध्यान कामात होतं. खरं कान मात्र समद ऐकण्यात होतं. शिवाबाच्या हे ध्यानात आलं तसा शिवाबा म्हणाला, काय रामशेठ, बरोबर आहे ना मी म्हणत्याला? काय ते मी काय ऐकायला नाही का शिवाबा? तर तर ऐकशील कसा तू? तुझ्या कानात जसं काय कापसाचा बोळाच आहे नाही का? खरंच मी काय ऐकायला नाही का? ते कळल सांच्याला. रामाला माहिती होतं ही बातमी जर पाटलाला दिली आणि पाटलांनी सांच्याला मिटिंगला ही विषय जर काढला, शिवाबा त्याला तर कापड धुतल्या गत धुईल. म्हणून त्यानं सांच्याला वाड्यावर जायचं टाळलंच. रोजच्या प्रमाणे रामा आला नाही म्हणून पाटलांनी गड्याला रामाच्या घराला पाठवला. रामानं तालामाला बघून सासरूवाडी गाठली. गावात राहिलो तर फुकापासरी मार खावा लागेल म्हणून तो लवकरच दुकान बंद करून गेलता. इकडं तुका त्या बाजारात जाऊन गण्यानं धरलेली जागा बघून त्याला भाजीपालानं माळव्याचं दर कसं लावायचं ते सांगून शेताकडे गेला. शेतावरल्या घरातली जनावरं त्यानं बाहेरच्या मांडवात बांधली. त्यानं गोट्यातलं शान काढून जनावरांनी पाणी पाजलं. त्यांच्या पुढं गवात टाकून तात्या खळ्यावरल्या शेंगा आणि सोयाबीनला उन्हाला लावायला लागला. औंदा सोयाबीनपेक्षा भुईमुगाला शेंग जास्त धरली होती. सरत्या पावसानं सोयाबीनला मार बसला होता. खळ्यावरल्या शेंगांकडे बघत बघत तो त्या शेंगांशीच बोलायला लागला. राब राबतो मी शेतात, काळ्या आईला र पिकवितो, ढवळ्या पवळ्याच्या जोडीनं सारं घरदार मी जगवितो. खळ्यातल्या मुठभर शेंगा हातात घेत तो पुढं बोलू लागला. काय सांगू तुम्हास, औंदा तुम्ही जास्त झाल्यासा म्हणून मी तरलो, नाहीतर मला गळफास घेतल्या बिना थारा नव्हता. सावकाराचं देणं, सोसायटीचं देणं, कुठं कुठं आणि कुणाकुणाचं द्यायचं काय बी कळना झालंय. गतसाली जर सोयाबीन पावसात घावलं नसतं तर सोसायटीच्या पैशातनं मोकळा झालो असतो. खरं म्हणतात ना मग, आलं पावसाच्या मनात इथं शेतकऱ्याचं काय चालं ना. औंधा भुईमुगा संग ऊस बी चांगला आहे. बघू आता काय लिहिलंय नशिबात ते. त्या शेंगांशी बोलता बोलता तात्या खालच्या शेंगावर आणि वरच्या खाली करत समध्या खळ्याभर फिरत होता.
मधीच बुटभर शेंगा हातात घेऊन तो खळाखळा वाजत्यात काय ते बघायचा. समजा येळ कुठं आणि कसा गेला ते त्याला बी कळेना. दुपारचं 2 वाजलं असतील. पाणी प्यावं म्हणून तो घरात आला. थंडगार मडक्यातलं तांब्याभर पाणी पिऊन तो जाणार एवढ्यात मोत्या शेपूट हलवत पायात घुटमळायला लागला. त्याच्यासाठी आणलेली भाकरी द्यायची तर त्याला आठवणच राहिली नाही. मोत्याले का इसारलोच की तुला, अरे तुझ्या मालकिनीनं 2 भाकरी दिल्या तुला, असं म्हणताच मोत्या मान वर करत शेपटी हलवायला लागला. तात्यानं खुंटीवर टांगली भाकरी मोत्याला दिली आणि ताटलीत पाणी ठेवलं. खळ्यासमोरच्या व्हळीतलं भराभर गवात उपसून त्यानं खोपीत ठेवलं. दिस मावळतीला झुकला होता. उन्हाचा पारा कमी झालेला बघून तात्यानंच खोपीतल्या माळ्यावरनं सरपिटाच्या पिशव्याचं ताटूक काढलं. परत एकदा खळ्यातलं वाळवान पायानंच खालवर करून त्यानं ते ताटूक त्या वाळवानभर झाकलं. बांधावरच्या लिंगडीच्या 4 झावळ्या त्या ताटकावर टाकल्या. खुट्टीवरची दोरी काढून त्यानं खळ्यावर पसरल्या शेंगानं सोयाबीनवर टाकली. जनावरांनी गवात आणि पाणी दावून झाल्यावर आभाळाकडे एक नजर फिरवली. पांढरं धोट आणि लख्ख आभाळ बघून तात्यानं सुटकेचा सुस्कारा सोडला. कारण वळवाचा पाऊस कधी आणि कवा बी कोसळेल काय सांगता येत नव्हतं. खळ्यावर पसरल्या दौलतीकडे तात्यानं एक नजर टाकली. कुणब्याची दौलत अशी रानोमाळ प्रत्येकाच्या खळ्याभर आणि शेतावरल्या घरातनी पडून असत्या. शेतावरलं घर खोप म्हणजे शेतकऱ्यांचा वाडाच जणू. तसंच अगदी तुकादाचं बी. दुभती म्हस गावाकडच्या घरात आणि बाकीची सारी जनावरं शेतावरल्या घरात. एकदा का पेरणी टोकणी झाली की सारा गाव शेतावरल्या आपापल्या घरात असायचा. वाड्या वत्ताडाला पावसाळ्यात नदी सारा पूर यायचा. वल्या निसरड्या वाटेनं धड चालता यायचं नाही, म्हणून सारे शेतकरी सुगी होईस्तोवर शेतावरल्या घरातच थांबायचे. तात्यानं दाराला कुलूप लावलं आणि किल्ली तिथंच पाणी ठेवल्या घागरी खालच्या चुंबळी खाली ठेवली. घरातल्या दुभत्या म्हशीला काढलेला उसातला भराभर पाला डोक्यावर घेतला आणि घराकडे चालू लागला. तात्या शेतातनं घरात ईज तोवर आभाळ काळं कुट्ट झालं. तो शेतात होता तेव्हा पावसाचा एक बी ढगवर दिसत नव्हता. झाडाचं एक पान बी हलत नव्हतं. अगदी पांढऱ्या धोट आभाळात पावसाचा एक काळा डाग कुठं दिसत नव्हता. आणि आता बघता बघता सोसाट्याच्या वाऱ्यासंग वळवाच्या पावसाला सुरुवात झाली. तशी तात्याची पळापळ सुरू झाली. दुधाची एक म्हस सोडली तर तात्यानं सारी जनावरं तासाभरापूर्वीच शेतातल्या घरासमोरच्या मांडवात बांधली होती. ती जनावरं वर काय काय करत असतील, खळ्यावरल्या शेंगा भिजल्या असतील, सोयाबीन रचून ठेवल्या पोत्यात पाणी तर गेलं नसेल ना मग? बांधावर रचून ठेवल्या लाकडाचा ढीग तसाच भिजत असेल. 2 दिवसापूर्वी गाडीवर शान थापटून ठेवल्या शेण्या भिजून काला झाल्या असतील. हे सगळं सगळं चित्र त्याच्या डोळ्यांसमोर दिसायला लागलं.
डोक्यावरल्या वल्ल्या गवताच्या वझ्यानं तात्याची बनियान भर पावसात घामानं भिजली होती. रस्त्यानं चालताना मागं राहिल्या उभ्या संसाराची बिघडत चाललेली घडी त्याला डोळ्यांसमोर दिसायला लागली. कुणब्याची जात माणसा एवढी जनावरांवर बी जीव लावते, कारण माणसापेक्षा जीवाला जीव देणाऱ्या जनावरांपेक्षा दुसरं कोण नाही. उसातनं काढून आणल्या वाल्या पाल्याचा भारा तात्यानं कट्टीवर टाकला आणि तो तसाच माघारी फिरला. पायातल्या चपलांना चिखलाचा पेंडा लागून त्याच्या चपला बी वजनदार झाल्या होत्या. तासभरच पडल्या वळवाच्या पावसानं होत्याचं नव्हतं केलं होतं. ज्या वड्यातनं तात्या आत्ताच घरला गेलता त्या वड्याला आलेला पूर बघून त्याला शेतावर कसं जायचं कळेना. त्यानं ठरवलं, इथं थांबून पाणी वसरायची वाट बघण्यापेक्षा वाडीवरल्या पुलावरनं गेलो तर शेतात लवकर जाईन. म्हणून त्यानं सरळ पूल गाठला. वाडीवरला पूल 4 कोस दूर, पण मग त्या पुलाशिवाय दुसरा रस्ताच नव्हता. पुलावरनं चालताना आजूबाजूच्या शेतवाडीतला ऊस पार पाण्याखाली गेलेला दिसत होता. तास दीड तास पडलेल्या पावसानं आणि सोसाट्याच्या वाऱ्यानं डांबाच्या तारा बी तुटल्या होत्या. तात्या कसा बसा शेतावर पोचला. पावसानं शेतातल्या घरासमोरचा मांडव उडून गेला होता. मसरं तशीच दाव्याला होती. खळ्यात गुडघाभर पाणी साचून शेंगा पवत होत्या. वाळलं खट्ट खुळखुळ्यागत वाजणारं सोयाबीन पार भिजून गेलं होतं. वावरभर थापलेल्या शेण्या कागूद पाण्यात तरंगावा तशा वावरभर तरंगत होत्या. गवताची अख्खी फळीच वावटळीत उडून गेली होती. हातात तोंडाशी आलेलं सगळंच नाहीच झालं होतं. तात्यानं सकाळीच बघितल्या सपनाचा चुराडा चुराडा झाला होता या अवकाळी पावसानं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.